आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल. दुसरा मुद्दा, चिंता बिंता काय करायची नाही. कटेवर हात आहे, विटेवर उभा आहे, तो जगाचा बाप आहे, त्याला आपली काळजी आहे. आपण तडफडून मारायचं नाही. आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमलं. साडूचा ऍक्सिडेंट झालता, मेवनील कोणचा आधार नव्हता, आपल्या बापाला नाही जमलं. आता बसणार विचार करते, याच्या बापाला जर जमलं नसतं. बाकीचे विचार तुम्ही घरी गेल्यावर करा. कट्यावर हात आहे, विटेवर उभा आहे, तो राजाचा रंकाही करेल, रंकाचा राजाही करेल. अहो रात्री नटनवर झोपणारा सकाळी भीक मागू शकतो, सकाळी भीक मागणारा दुपारी गाडीतून हात काढू शकतो, आणि दुपारी गाडीतून हात काढणारा संध्याकाळी त्याच गाडी खाली मरू शकतो. अहो देव येतो, देव येतो. आणि घमेंड कमी करा, घमेंड. आणि आजच्या कीर्तनातलं पहिलं वाक्य लिहून घ्या, घमेंड कशाची करा, जिरती. अहो जिरती जिरती. आज घर जाताना म्हणतच जायचं जिरती. अ आतापर्यंत या जगात योग सुद्धा असा माणूस झाला नाही कधीची जिरली नाही म्हणून. घमेंड जास्त झाली का देवान त्याचा गेम केला.
केला.
ज्या ज्या सासांनी सुनांचा छेड केला त्या सगळ्या सासा दिंडीत तुळशीवाले झाल्या. आणि ज्या ज्या सुनांनी सासू सासऱ्यांचे छेड केले तो जोडाय माणूस मिळाला. ज्या ज्या नोकरीवाल्यांनी नोकरीला असताना पगाराला हातच लावला नाही, वरच्या वर कमवलं, अखेर रिटायर झाल्यावर रेडे झाले. तो अर्थ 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 आले यार तुला घाललेलो टांगण, कायला घाललेलो टांगण, इकडून परसत घेतो, खातो कोण इकडून. हो देव येतो, सोडित नाही कोणाला, काही नाही. इस्टेट मोकर पोरग नाही, काही नाही, इतकी पोरं आहे, झोपाय जागा नाही. काही नाही, इतका प्रयत्न केला, तीन सख्या बहिणी गेल्या, तिन्ही फेल गेल्या, नाही झालो. काही नाही, इस्टेट मोकर पण देव खाऊन देत नाही. जेवाय बसला चमक निघली, दोन लाख, अडीच लाख, मागचं लाख, नऊ लाख. आणि अनमरती नाही. अहो काही माणसं चालू चालू मेली महाराज, आणि काही ना गाव वाटाळले पुढील पठ्ठ्या, खात नाही पित नाही, एकशे दहा. उलटा पाहुणे फोन केलाय, कस काय म्हणले हाय अजून मरानाच मरानाच, नुसतं पडेल खाट होताना नुसतं पाहतो पाहुण्यांक, थोडा विको द्या ना. पाहुणे म्हणले चहा, दूध, थोडी दारू, थोडं पिठलं, थोडा रसा. आता तोंड बंद झालं, तुला रसा पाजायचा कोणी कोण बा.
क्षणभंगुर नाही भरवसा, वारसा वाचा तुला मायाच्या
गाठ घाला मुळवंती. टाळी वाजवा. विढाला विढाला. जरा नॉर्मल विको ठेवीचा. विढाला विढाला. चला ध्यान देव, ज्ञानच देव, चिंता बिंता करायची नाही. मी बोलायचं तुम्ही बोलायचं, दोघांनी मिळून करायचं ते कीर्तन.
कीर्तन.
एज्युकेटेड लोक नीट आहे का, विशेषतः सातवा वेतन आहे. सर्व्हिसवाले शिक्षक लोक, प्राध्यापक लोक, प्राचार्य सगळ्यांनी बारीक ऐकायचं आणि पटापटा बोलत जायचं. या जगात देव आहे का? हाला हा नाहीला नाही. या जगात देव आहे का? बरं आहे तर बसणाऱ्यांपैकी कोणी पाहिला? पाहिला जर नाही तर नाही का? आणि त्याचे दोन प्रभाव आहे, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. पॉझिटिव्ह वर्गाचं म्हणणं आहे देव आहे, याचा अर्थ त्या मंडळींना अहंकार नाही. पण ज्यांना पैशाचा अहंकार आहे, पदाचा अहंकार आहे, ज्ञानाचा अहंकार आहे, त्या मंडळींना हा देव मान्य नाही. मी आता चार प्रश्न विचारणार आहे सगळ्या महिला पुरुषांना, सगळ्या. तुम्ही जर म्या म्हणलेल्या प्रश्नाला हा म्हणले हा, तर तुम्हाला आमच्या टोळीत यावं लागेल. नाही म्हणले तर आम्ही जेवढे माळ करीत नाही यांना मी माझ्या सगट माळा काढायला लावणार. ठराव मान्य? ठराव मान्य? चला, देव आहे किंवा नाही? आतापर्यंत जगात रक्ताच्या दोन पेशी आहे, तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी. रक्ताला चार गट आहेत, ए बी, ए बी आणि ओ. ओ गटाचं रक्त सगळ्या गटाला चालतं. हिमोग्लोबिनमुळे रक्ताचा रंग लाल आहे. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, महाराष्ट्रात साखर सम्राट आहेत, शिक्षण सम्राट आहेत, बचत गट सम्राट आहे, छावणी सम्राट आहे, अनेक प्रकारचे सम्राट आहेत, पण महाराष्ट्रामध्ये रक्त बनवायचा कारखाना कोणी का काढला नाही? आहे का उत्तर? ऐका उत्तर. हाला हा म्हणा, नाही तर नाहीला नाही म्हणा. हा अन्नाचं रक्त जो करतो तो दिसत नाही, पण आहे त्याचं नाव देव आहे.
वा.
म्हणजे देव, देव पोरांनो, देव जरा देव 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 तुम्हाला आहेच म्हणायला लावणार. एखादा म्हणेल हे पटलं नाही. दुसरा प्रश्न, दुसरा प्रश्न, M S C botany, B S C botany, zoology जर कोणी असे शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य तर त्यांना प्रश्न आहे, झाड जमिनीत लावलंय, खाली गेले ते मुळे आहे, वरती आलं ते खोड आहे, खोडून आले फांद्या आहे, फांद्यावाली पानं आहे, पानावाली फुलं आहे, फुलाला चार भाग, निदरपुंज, दलपुंज, पुमंग, जायंग. In English it is called calyx, corolla, androecium and gynoecium. There are four part of flowers. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मुळात घातलेलं पाणी शेंड्यात गेलंच कसं? हे कोणत्या इंजिनियरचं कंस्ट्रक्शन आहे? त्या इंजिनियरचं नाव देव आहे.
वा. वृक्षाची पाने हाले ज्याची सत्ता, राहिली आता मज कोटी, राहिली आता मज कोटी,
टाळी. चला देव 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 देव. एखादा म्हणेल हेही पटलं नाही. तिसरा प्रश्न, तिसरा प्रश्न, नारळात पाणी आलं कुठून? किती दिवस शाळेत आहे पळ, मग शाळा काढणाऱ्यालाच कळालं नाही तर तुला काय वांग कळत आहे? अरे नारळात पाणी कुठं झालं बावळ्या? तर देवाची करणी. नारळात पाणी एखादा म्हणेल हेही पटलं नाही. चौथा प्रश्न, चौथा प्रश्न, हॉस्पिटलमध्ये पेशंट पडलेला आहे, पेशंट मुर्दाशयावर आहे, डॉक्टर त्याच्या जवळ आहे, त्याला भेटणारा नातेवाईकही त्याच्या जवळ आहे, पण जो मरणार आहे त्याला माझ्यातलं काय चाललंय हे सांगता येत नाही, आणि जो जवळ बसलाय त्याला याच्यातलं काय जातंय हे दिसत नाही, म्हणजे दिसतही नाही, सांगताही येत नाही. त्या चैतन्याचं नाव देव आहे.
वा.
म्हणजे देव देव देव. आणि इथून पुढे जर एखादा अजून मेंढूक डोक्याचा म्हणेल हेही पटलं नाही. शेवटचा प्रश्न आता, शेवटचा प्रश्न, उद्या बाळ जन्माला येणार आहे, आजच जायच्या सणा दूध तयार आहे, आजच. मग एखादा बेंडोक मेंदूचा म्हणेल घडू शकतो, नैसर्गिक आहे, नैसर्गिक आहे तर पोराच्या बापाला का नाही? त्याचा नियमावाटा आहे ना. मग एक टाइम पोरग त्याच्या आईला पेलं पाहिजे, एक टाइम त्याच्या हा म्हणा म्हणा एक.
मानवी श्रीपती सभे दोन्ही, मानवी श्रीपती सभे दोन्ही.
चला देव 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 या आमच्या टोळीत. चला देव आहे आहे आहे, देव देव.
हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे.
सगळेच मंडळी आज एकदम गोड मिळाले. विढाला विढाला, आणि तेवढे गोड मिळालं नशीबही लागत. विढाला विढाला. चला देव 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 देव. महिला मंडळ गुरुवार संपले का?
संपले मागचे संपले असतील ना? बरं, किती गुरुवारापैकी तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या पाया पडले? नाही, मग काय झक माराय गुरुवार गेले का? अहो पार्वतीनं गुरुवार गेला आणि शंकर धाब्यावर जावला, काय उपयोग त्याचा? पार्वतीचा दणका उठला, दुर्गे दुर्गड भारी. शंकर म्हणतो लिंबू पी लिंबू पी. चार चार गुरुवार करती, सासरा उपाशी मारी ती. काय माहिती त्याचं काय करायची गरज नाही. ओवे ओवे प्रमाण आपण पाठ पर्यंत देणार. तिसऱ्या अध्यायातली ओवे टाळकरी मंडळी, महाराज मंडळी सर्वांसाठी. तुम्ही शरीरा ना पिडावे, तुम्ही व्रतनियम ना करावे, तुम्ही देवांतरा न भजावे आणि तुम्ही तीर्थाशी ना जावे.
वा.
तुम्ही देवाला जायचं नाही. काशी जातो कशाला? आणि काशीला जाणारी अडपड ध्यानात ठेवा, काशीला गेल्यावर परत जिवंत गावात यायचं नसतं, असा नियम आहे. का काशीला गेल्यावर मोक्ष मिळतो, पण तिथं मारावं लागत आहे. हे बावळट काशी गावात येतं, मी दयास खाटणी कानपाट फोडीन. काशीचा तुला जायलाच कोण सांगितलं होतं काशीला? पैसे घालवले, ती कुणाला तर गाय दुधाला कमी पडली आणि दोन्ही पोरं वाहिली निघली, हीच काशी झाली. गेलता काल तिकडे काशी. आणि ट्रिपा काढणं आमच्या बाबा लोकांचा धंदा झालाय, पैसे उरा द्या, दिवस निघा त्या, उरलेले पैसे बायकोला गाजरा घेऊन आला, दोन्ही काशा खुश. आणि ब आणि काशीला जायची हौशांना नाही, याला लय. हा, हिला फक्त ट्रिप काढणारा बाबा भेटला पाहिजे. बी लागलीच त्याला, या येईन या येईन सारं गाच पण घेऊन चालली काशीला. मग ते म्हणाल महाराज काशीवर एवढं वाईट कोण बोला? ओवी आपल्याकडं मोक्ष देऊन उदार काशी होय, किरपरी वेचावे लागी शरीर ती गावी. अहो तुम्ही शरीरा न पिडावे, तुम्ही देवा जायचं नाही, बोंबली हिंडायचं नाही, दीड दीड तास देव चुळीत बसायचं नाही. नऊ हजाराचा बोकड कापला देवाला, नऊ हजाराचा बोकड आणि देवाला वाहिल्या नाख्या खुर खुर. हे लोक नाख्या कावाता माहिती कावाता रे कावाता शिजत नाही म्हणून. त्या जर शिजल्या ना देव वासवत नाही ह्याला. अच्छा मला सांगा, कोणती बाई सहज म्हणते? सहज आमचे बापेच बाप याला लय भोळा महादेव सहज म्हणते ती, त्यांना एवढं काही समजत नाही. एखाद्या मजुराच्या हिशोबामध्ये दोन चार रुपयाचा गोळ झाला का, ती मजुराला काय म्हणते, त्यांच्या भरोसा ठेवू नका, ती एकदम भोळे, ती एकदम भोळे. आतापर्यंत सगळ्या बाया म्हणल्या का महानवरा भोळा महादेव, पण ह्या टोळीतला एखादा असं म्हणला का का माझ्या पप्याची आई भोळी महादेवी? अरे तो म्हणतो कोणालाही सांग, पप्याला सांग, कोणालाही सांग. स्त्री आहे ती. माणसाची बायको जीवनात तीन वर्षात तीन अंकी नाटक करते, तीन वर्षात तीन नाटकं करते, तीन वर्ष तीन वाक्य बोलती. ऐका पहिलं वर्षाचं वाक्य आठवा, तुमचं नवीन नवीन वर्ष आठवा, पहिलं वर्ष. अहो अहो संपलं पहिलं वर्ष, दुसरं वर्ष ऐकलं का, तिसरं वर्ष कान फुटले का, चौथ्या वर्षी तो म्हणतो दिंडीचं प्रस्थान गाव आहे. आला आमच्या बोकांडी सूट बरं इकडे येऊन देऊ का सुईना राहतो का, दिले एका दिंडी दोन दिंड्या करून झाला मोकळा. अहो सुटका नाही, सुटका नाही. अभंगातले दोन मुद्दे संपले. तिसरा मुद्दा आज गायकवाद गुजरात मंडळवाले बाई, सिटीवाले महिला, पुरुष बचत गटाचे बाई, अंगणवाडीचे बाया, सासरे उपाशी मारणार बाया, कॉलेजच्या पुरी पळून जाणार पुरी, बापाली दाखवणारे पुरी, बेवडे बिवडे जुगारी बिगारी पुढारी बिढारी, उद्या म्हणे नको मानाव नाही घेतलं. आईला मी कीर्तनाला जाऊन मानाव नाही घेतलं. अहो सर्वांच्या उपस्थितीमध्ये खरंच सुंदर असे या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलंय. एकदा पुन्हा एकदा सगळ्या मंडळींना धन्यवाद. आणि आमचे कारंडी गुरुजी, आता त्यांनी आपलं कीर्तन ठेवलं म्हणल्यावर त्यांना शंभर वर्ष भेव नाही. नाही नाही, आपल्या कीर्तनाची एक खूबी महाराज. माझं कीर्तन जर वास्तुशांतीला ठुलं तर वर्षात दुसरा बंगला होतोय, माझं कीर्तन जर दुकानच्या उद्घाटनाला ठुलं तर वर्षात दुसरं दुकान होतंय, आणि माझं कीर्तन जर लग्नाला ठुलं काय होतंय? उभारून सांग. म्हणजे दोन होते का? विठाला हा, आणि विनोद केला पाहिजे, हसलं पाहिजे माणसानं. विठाला हो हसलं पाहिजे माणसानं, हसलं पाहिजे. तुम्ही अशी हसत जा थोडंफार, गॅरंटी नाही माणसाची. मी खोकलो म्हणून नका खोकलू, हसत जा. सगळ्यांनी हसलं पाहिजे, हसलं पाहिजे. हसणे ईश्वराने दिलेली देणगी. आणि जी माणसं मोठ्याने असतात ती सज्जन असतात, आणि जी गालात असतात प्युअर मुख्य माझाची असते. अहो जी माणसं मोठ्याने बोलतात ती आतून बाहेरून निर्मळ असतात, पण जी हळूच बोलतात लफडेबाज असतात. अहो जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असते. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शेंगा कमी असते. असं जावं. हसणे ईश्वराने दिलेली देणगी, हसणे ईश्वराने. आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा अपमान कॅमेरा आपल्या कॅमेरावाला आपल्याला हस म्हणतोय. ज्या दिवशी आपल्याला कॅमेरावाला म्हणला ना स्माईल, त्या दिवशी आपण फाशी घ्यायची. ते आपल्याला म्हणतोय स्माईल, आपण म्हणायचो हे काय असं. हसणे ईश्वराने दिलेली देणगी आहे. म्हणून आजच्या अभंगात नामदेवराय नियम करतात काय?